श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आर्थिक अडचण दूर होण्यासाठी कालसर्प दोष असेल तर किंवा प्रखर पितृदोष असेल तर करा हे कापराचे उपाय. उपाय पहिला, घरामध्ये तुम्ही नेहमी सकाळी आणि संध्याकाळी निदान दोन दोन वड्या तरी जाळाव्या. यामुळे आपल्या घरातील वातावरण हे शुद्ध होते. दुसरा उपाय, आपल्या घरामध्ये अन्नाची कमतरता होऊ नये म्हणून संध्याकाळी सगळं काम आवरल्यानंतर एका वाटीमध्ये दोन तीन कापराच्या वड्या घ्या, त्याच्यामध्ये दोन लवंगा घ्या आणि या दोन्हींचा एकत्रित धूर किचनमध्ये करा. यामुळे अन्नपूर्णा देवी आपल्यावर प्रसन्न होते. तिसरा उपाय, जर तुमच्या घरामध्ये प्रखर पितृदोष जाणवत असेल किंवा मुलांची प्रकृती सारखी खालावत असेल, कोणत्याही कामामध्ये यश येत नसेल तर तुम्ही दररोज दोन तीन कापराच्या वड्या जाळा आणि त्याचा धूर घरभर फिरवा. चौथा उपाय, जर तुम्हाला पैशाची चणचण जाणवत असेल तर आग्नेय कोपऱ्यात कापराच्या वड्या प्रज्वलित करा. हा उपाय दररोज करणे शक्य नसल्यास निदान आठवड्यातून तीन चार वेळा तरी करा. पाचवा उपाय, जर तुम्हाला कालसर्प दोष असेल तर तुम्हाला सकाळ संध्याकाळी दोन दोन कापराच्या वड्या जाळायच्या आहेत आणि त्यासोबतच कालभैरवाष्टकसुद्धा म्हणायचं आहे. सहावा उपाय, जर तुम्हाला नदर दोष झाला असेल किंवा वाईट बाधा झाली असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर टाका. तसेच शनिदेवाचा जर प्रभाव कमी करायचा असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चमेलीच्या तेलाचे काही थेंब टाका. सातवा उपाय, जर तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील तर सातत्याने उशीखाली कापराच्या वड्या ठेवा. सलग पंधरा दिवस हा उपाय करा, तुम्हाला वाईट स्वप्न पडणार नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.